सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी मुंबई शहरातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंना सुखावणारी आणि तेवढीच महत्त्वाची बातमी. 10 लाख आपले सदस्य संख्या असणारी सगळ्यात मोठी संघटना मुंबईमधून ठाकरेंच्या पाठीशी. मुंबईचं चित्र अगदी या पाठिंब्याने बदलल्याची मुंबईत जोरदार चर्चा. दुसऱ्या एका संघटनेने देखील उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही ठाकरे बंधूंना पाठिंबा दिला आणि हा पाठिंबा जाहीर आणि उघडपणे दिल्यामुळे महायुतीचं मात्र घोडं आणि टांगा दोन्हीही फरार असल्याचं चित्र या सगळ्या वृत्तावरून समोर येत आहे. नेमकी काय आहे बातमी ती आता आपण जाणून घेऊया. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता ठाकरे बंधूंनी अतिशय चुरशीची केली आहे. मात्र मुंबई जिंकल्याशिवाय माघार नाही हे देखील दोन्ही ठाकरेंनी आपल्या या युद्धामध्ये आपला सगळ्यात मोठा मोहरा ठाकरे बंधू उतरले आहेत. तशाच प्रकारचं भाजपला थेट आव्हान ठाकरेंनी मुंबईत दिल्यामुळे राज्याचं राजकारण देखील मुंबईकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या हातातून हिसकावून घ्यायची आणि आपल्याकडे कायम ठेवायची हा मनसुबा घेऊन भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. मुंबईसारख्या या शहरातून सगळे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी सर्वांना घेऊन मुंबईचा महापौर इतर भाषिक करायचा या प्रकारचा प्लॅन भाजपाचा तर नाही ना, अशा शंका सध्या मुंबईकरांना आणि मुंबईतील विविध संघटनांना येऊ लागल्यामुळे उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना मुंबईतून वेगवेगळ्या संघटनांचा पाठिंबा येऊ लागलेला आहे. मुंबईकरांना कळून चुकलं आहे मुंबईत सत्ता कुणाची बसणार आहे. त्याच दृष्टिकोनातून मुंबईतून वेगवेगळ्या संघटनांनी आपले पाठिंबे देण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, कोणती आहे संघटना, कोणत्या दोन संघटनांनी केला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना सगळ्यात मोठा पाठिंबा जाहीर? लाखोंचे सगळेच लोक ठाकरेंच्या पाठीशी. बघूया मित्रांनो, मुंबईमध्ये सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागल्यानंतर मराठा समाज मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धे यांनी म्हटले होते की मुंबईमध्ये ठाकरेच पाहिजे, ठाकरेंशिवाय मुंबई शोभून दिसत नाही. जरी महाराष्ट्रामध्ये कोणकोणते वेगवेगळे पक्ष असले तरी महाराष्ट्रातून सगळ्यांचं म्हणणं एकच येतं की मुंबईमध्ये पाहिजे तर ठाकरेच पाहिजे, ठाकरेंशिवाय मुंबई कधी शोभून दिसत नाही. त्यामुळे मुंबईमध्ये आपल्याला सगळ्यांना ठाकरेंच्या सोबत राहायचं आहे असा संदेशच जणू काही मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. आणि त्यांना मानणारा मुंबईमध्ये 10, 20, 30 लाखाच्या वरती जनसमुदाय मुंबईत असल्यामुळे या सगळ्या जनसमुदायाचं लक्ष आता थेट या निवडणुकीकडे पोचलं आहे. मराठी वाचवण्यासाठी, महाराष्ट्र वाचवण्यासाठी, मुंबई वाचवण्यासाठी आता आपण सर्वांनी ठाकरेंच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं असल्याचं म्हटल्यामुळे मराठा समाजाने पत्रक काढून थेट मुंबईच्या या निवडणुकीमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिल्याची सगळ्यात मोठी बातमी समोर येते आहे. त्यामुळे मुंबईत मराठा समाज ठाकरेंच्या पाठीशी 100% उभा राहणार का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब देखील महाराष्ट्रातूनच, मुंबईतूनच येते. मुंबईमध्ये मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी, महाराष्ट्रासाठी झगडणारी मराठी एकीकरण समिती याने देखील आपला सगळ्यात मोठा निर्णय ठाकरे बंधूंना मुंबईत पाठिंबा दिला आहे. कारणही तसंच आहे की उत्तर भारतीय लोकांची वाढणारी संख्या, फोफावणारी संख्या जर थोपटायची असेल तर ठाकरेंशिवाय मुंबईत पर्याय नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणाचं लक्ष जे मुंबईकडे लागले होतं, या दोन फार मोठ्या संघटनांनी आता ठाकरेंच्या पाठीमागे आता खंबीरपणे उभं राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे भाजपचे मात्र आता धाबे दणाणले आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मुंबईत मात्र ताकद संपूर्णपणे कोलमडल्याचं चित्र मुंबईतून दिसतंय. कारण एकच, मुंबई ही ठाकरेंच्या पाठीमागे आता धावू लागली आहे, ठाकरेंसोबत पळू लागली आहे. त्याच कारणासाठी मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे आपला सिक्सर मारला आहे तो सिक्सर आता भाजपला आऊट करणार आणि भाजपा मुंबईतून हद्दपार होणार अशीच चर्चा सध्या सुरू आहे. एकंदरीत मुंबईचं चित्र ठाकरेंना सुखावणार आहे, दोन्ही ठाकरे बंधूंना सत्ता हातात देणार आहे, तर महायुतीचं मात्र टेन्शन वाढवणार आहे. यामुळे मुंबईकर आता नेमका आपला आदेश, आपल्या नेत्यांचा आदेश, आपल्या मोठ्या नेत्यांचा आदेश काय पाळतात हे पाहावं लागेल. तरी देखील मुंबईमध्ये भाजप येणार की शिंदे सेना येणार हे आगामी काही दिवसात कळेलच. पण सध्या तरी मात्र मित्रांनो, मुंबईमध्ये मराठी माणसांचा आवाज बुलंद झाला आहे आणि ठाकरेंना मानणारा प्रचंड मोठा वर्ग मुंबईमध्ये एका दिवसात तयार झाला आहे. ही ताकद मुंबई ठाकरेंनी कमवली आहे. या एकाच कारणास्तव मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना किंग म्हणून, राज ठाकरेंना किंग म्हणून लोक आता ओळखतील. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.